जय भीम. मी श्रीपती ढोले, महाराष्ट्र नेता, रिपब्लिकन सेना तथा मुख्य प्रवर्तक मिशन APES अर्थात mission a people's education society. हे पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या विविध शाखांमधून शिकलेले विद्यार्थी आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या विविध शाखांमध्ये काम करणारे कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी यांचं संघटन. आज शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी मी गुजरात राज्यातील आनंद या जिल्ह्याच्या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या नागसेन हायस्कूलच्या विद्यार्थिनी डॉक्टर प्राध्यापिका विश्वलता श्रावण कांबळे आणि मिलिंद कॉलेज ऑफ सायन्स, नागसेनवन, औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगरचे माजी विद्यार्थी प्रोफेसर डॉक्टर श्रावण कांबळे हे आमचे माजी विद्यार्थी या ठिकाणी ते भार्गव आयुर्वेदिक कॉलेज दहेमी या ठिकाणी दोघंही सर्व्हिस करतात. त्यांच्या मुलीचा आज पाचवा म्हणजे वाढदिवस, अर्थात श्रावी उर्फ ओजल हे तिचं नाव आणि डॉक्टर श्रावण कांबळे यांना प्रोफेसर म्हणून बढती मिळाल्यामुळे त्यांचा सत्कार म्हणजे पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या विविध शाखांमधून शिकलेल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. म्हणजे आनंद शहरातील हॉटेल ऑक्टंट या ठिकाणी हा कार्यक्रम आज 24 ऑक्टोबर 2025 रोजी संपन्न होईल आणि त्याच्यानंतर उद्या शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 10 वाजता मी महाराष्ट्राकडे जायला निघेल. अर्थात महाराष्ट्रातील विदर्भ या विभागात असलेल्या अमरावती जिल्ह्यासाठी मी प्रवासाला निघेल. या जिल्ह्यातील अचलपूर या तालुक्याच्या ठिकाणी म्हटलं तर माझ्या घरचे मेंबर, पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या मिशनचे कार्यकर्ते, मयूर खोब्रागडे, अर्थात गोंदिया जिल्ह्यातील एरंडी, तालुका मोरगाव अर्जुनी या ठिकाणचे ते रहिवासी आहेत आणि नागपूर या ठिकाणी कोर्टामध्ये ते सर्व्हिस करतात. त्यांचा मंगल परिणय हा रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी संपन्न होईल. तो कार्यक्रम मी त्या कार्यक्रमाला उपस्थित लावल्याच्या नंतर सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी मी नांदेडकडे प्रवासाला निघेल आणि मंगळवार दिनांक 28 2025 रोजी माझे विद्यार्थी आणि मिशन ए पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे कार्यकर्ते विजय गच्चे यांचा मंगल परिणय माझ्या हस्ते संपन्न होईल. त्यानंतर बुधवारी 29 तारखेला मी नांदेडमध्येच असेल. नंतर गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी उमरखेड या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्याचा रिपब्लिकन सेनेचा कार्यकर्ता मेळावा संपन्न होईल. त्या कार्यकर्त्या मेळाव्याला मार्गदर्शन करून परत नांदेडला मुक्कामी येईल. त्यानंतर सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी मी औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जाईल आणि त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन 12 डिसेंबर 2025 रोजी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव जो संपन्न होणार आहे, त्याच्या पूर्वतयारीसाठी त्या ठिकाणी काही लोकांशी चर्चा करेल. त्यानंतर मुंबईला जाईल. परत शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी परत नाशिकला येईल. या नाशिक शहरामध्ये माझे भाचे तथा मिशन APSचे कार्यकर्ते प्रशांत बापूराव खंदारे यांचा मंगलपरिणय हा माझ्या हस्ते संपन्न होईल आणि त्यानंतर परत मी मुंबईला निघेल. अशा प्रकारे दिनांक 24 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर हा माझा दौरा निश्चित झालेला आहे. तेव्हा संबंधितांनी या दौऱ्याची नोंद घ्यावी. जय भीम.